जणांची रिक्वेस्ट होती की आम्हाला मशीन चालू ऑपरेट कसं करायचं ते सांगा म्हणून. तर हे आता मॅन्युअलमध्ये आहे. तर इथे आता मी हे वरती अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे. आता मी हे डाऊन करते, ठीक आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता हळूहळू म्हटलं की चला आता डेली ब्लॉग शेअर करावे, कारण काय होतं की बऱ्याच जणांना मग माहितीच मिळत नाही. तर आताच मी बऱ्याच प्लेटचं प्रोडक्शन तयार केलं आहे आणि परत मला याचीसुद्धा ऑर्डर आहे द्रोणची, दोन ठिकाणी द्रोणचीसुद्धा ऑर्डर द्यायची आहे. तर ते सुद्धा आता मशीन चालू करते, पण आधी ओमला म्हणजे माझ्या मुलाला स्कूलमधून घेऊन येते, कारण की हाफ डे आहे त्याच्यामुळं स्कूलचा, त्यामुळे लवकर सुटणार आहे. म्हटलं मध्येच मग ते हे होईल, परत मशीन चालू केलं की बंद करून जावं लागतं, परत हिटिंगला वेळ लागतो. काय होतं की ज्या वेळेला आपण मशीन चालू करतो ना त्यावेळेला आपल्याला ते हीट होऊ द्यावं लागतं. आता हे इथं दोन हीटरचे बटणं असतात, त्यानंतर हे मोटरचं बटन आहे, त्याचं स्ट्रक्चर वेगळं आहे, ह्याचं स्ट्रक्चर वेगळं आहे. आणि हे इथं मॅन्युअल म्हणजे काय की मॅन्युअल इथं अप डाऊनचे दोन बटन आहे. हे जेव्हा मॅन्युअलमध्ये असतं, हे बटन आता इकडे आहे, तर हे इकडे ह्या साईडला मॅन्युअल आहे आणि ह्या साईडला जर केलं तर इथं ऑटो होतं. आता ऑटोच्या वरती ना इथं एक मिनिट, इथं ऑटोच्या वरती एक हे दिलेलं आहे, बटन दिलेलं आहे वरती येल्लो कलरचं. ज्या वेळेला आपण हे ऑटोमध्ये करतो हे बटन, तर स्टार्ट केलं बटन, हे एकदा प्रेस केलं की ते ऑटोमॅटिकली वर्क करत राहतं, बरोबर. आणि जर हे बटन मॅन्युअलमध्ये असलं, समजा मॅन्युअलमध्ये जसं की आता आहे, हे मॅन्युअलमध्ये असलं तर त्यावेळेला मग ते अप डाऊन करावं लागतं. आता मी तुम्हाला स्टार्ट करून दाखवते. हे तर चालू आहे, हे मॅन्युअलमध्ये आहे. आणि त्यानंतर मी आता हे मोटर चालू करते, बरोबर. हे चालू झालं मशीन, माझा आवाज येतोय ना तुम्हाला? मशीन चालू झालं. आता हे मॅन्युअलमध्ये आहे. बऱ्याचशा जणांची रिक्वेस्ट होती की आम्हाला मशीन चालू ऑपरेट कसं करायचं ते सांगा म्हणून. तर हे आता मॅन्युअलमध्ये आहे. तर इथे आता मी हे वरती अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे. आता मी हे डाऊन करते, ठीक आहे. तर ह्या प्रकारे बघा, हे प्रेस करून ठेवायचं असं, हे डाऊन. मग हे मॅन्युअलमध्ये मी काय करते की ज्या वेळेला मला हे डाय हिटिंगला घ्यायचे असते तर डाय हिटिंगसाठी मी खाली ठेवून ठेवायसाठी मॅन्युअलमध्येच असतं. त्यानंतर मग हे समजा डाऊन झालं, आता हे वरती येणार नाही जोपर्यंत मी अप करणार नाही. तर आता हे अप करते, झालं. तर हे अप डाऊन मॅन्युअलमध्ये. त्यानंतर मी आता हे ऑटोमॅटिकमध्ये टाकते, इथे झालं हे ऑटोमॅटिक. आणि हे येलो बटन स्टार्ट करायचं.
आता हे याचं प्रोसेस चालू झाली ऑटोमॅटिकली अप डाऊनची. आता ते 10 सेकंड होल्ड राहील. 10 सेकंड त्याचा सेट झाला की आता ते अप होईल आपोआप त्याची त्याची. तर अशा प्रकारे हे मशीनची प्रोसेस असते. बऱ्याच जणांना मशीन कसं ऑपरेट करायचं हे माहिती नसतं, साहजिक आहे. ज्या वेळेला आपण कुठलाही व्यवसाय म्हणा किंवा कुठलाही मशीन म्हणा नवीन घेतो त्यावेळेला आपल्याला माहितीच नसतं त्याबद्दल काही. मला सुद्धा माहिती नव्हतं. ज्या वेळेला मी मशीन नवीन घेतलं, माझ्या मिस्टरांना बऱ्यापैकी त्यांनी एकदा सांगितलं, माझ्या मिस्टरांना कळालं, माझ्या लक्षात नव्हतं आलं हे सुरुवातीला. तर हे ऑटोमॅटिकली आता ह्याचा जो सेकंड टायमिंग आहे ना तो इथं प्लस मायनस करता येतो आपल्याला. याचा सुरुवातीचा मशीनचा जो सेकंड टायमिंग होता, होल्डिंग टाइम म्हणतात त्याला, जो खाली ते म्हणजे राहते तेवढा वेळ, तर तो 6 सेकंड होता. त्यानंतर आम्ही तो वाढवला, तो 10 सेकंड 9 सेकंदापर्यंत केला. का तर जे प्लेटला आहे ना प्रॉपर शेप यावा त्यासाठी आम्ही तो तेवढा होल्डिंग टाइम केला. कारण कसं डीपनेस हवी असते प्लेटला, म्हणून तो तितका होल्डिंग टाइम केलेला आहे. आता हे अप डाऊन होत राहील. आता मी इथे हिटिंग नाही करून चालू करून ठेवलेली, का तर माझं प्रोडक्शन काढून झालंय, मला वरचं मशीन चालू करायचंय. ड्रोनचं सेकंड हँड मशीन आहे, तर त्याच्या थोड्याशा नॉर्मल ऑर्डर असतात, ह्या ऑर्डर माझ्या कंटिन्युअसली असतात, तर त्यामुळे मग मी ते मशीन चालू करायचे. आता हे आपण बंद करूया. बंद झालं. त्यानंतर हे ऑटोमॅटिक जे आहे ना ते खटके वाजत राहतात. म्हणजे हे ऑटोमॅटिक आहे ना, हे मॅन्युअलमध्ये करून द्यायचं असं, आणि वरती जे बटन आहे ते बंद करून द्यायचं. झालं स्टॉप मशीन. तर अशा प्रकारे हे मशीन ऑपरेट करावं लागतं. त्यानंतर डाय चेंजचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी टाकणार आहे. डाय चेंज जास्त प्रोसेस नाही, तर 2 स्क्रू दिलेले आहेत, ते स्क्रू आपल्याला ते त्याला काय म्हणतात, ॲडजस्टेबल दाखवते मी तुम्हाला, ह्याला ॲडजस्टेबल म्हणतात. तर ह्या ॲडजस्टेबलने ते स्क्रू हे करायचे, लूज करायचे. त्यानंतर ती डाय येऊन जाते. नंतर ते ह्या ज्या वायरी दिसत आहेत ना ह्याचं कनेक्शन लावलेलं असतं, त्या काढायच्या. मग त्या काढल्या की दुसरी डाय जोडून द्यायची. तर अशा प्रकारे आता सध्या मी ह्या एकाच डायवरती माझं प्रोडक्शन चालू आहे, कारण की ह्याच्याच मला कंटिन्युअसली ऑर्डर असतात आणि सिंगल डाय आहे म्हटल्यावरती त्याला थोडासा वेळ लागतोच. डबल डायचं मशीन आपलं येणारच आहे, मी बनवायला टाकलेलं आहे, हे मशीन देणार आहे आणि थोडेसे आणखी वरती पैसे त्यात मी डबल डाय, कारण मला वेळ लागतो जरासा. आणि काय झालं माहिती का, गणपतीच्या ह्याच्यामध्ये ना कार्यक्रम वगैरे होते, मग त्यामुळे मला सिंगल डायवरती प्रोडक्शन काढायचं आणि मग सिंगल डायवरती प्रोडक्शन काढायचं, त्यानंतर मग वेळ लागतो. परत इकडे गणपतीचे कार्यक्रम ते पण वर्षातनं एकदा येतात म्हटल्यावरती आपल्याला त्यात सहभागी होणं गरजेचं आहे. त्यानंतर गणपतीमध्ये मी तुम्हाला सांगितले की बऱ्यापैकी मला ऑर्डर्स होत्या पत्रावळीच्या, जसे की मंडळाचे जे काही महाप्रसाद आहे, त्यानंतर परत मग हे आपल्या इथं आपल्या जवळपास म्हणजे आमच्या इथं जे काय होतं, मला फोन आला होता त्यामुळे मी थोडंसं 2 सेकंड होल्ड झाले, थांबले. तर आपल्या इथं आमच्या इथं गणपतीसाठी जे काही प्रोडक्शन होतं, एक मिनिट मी कॉल अटेंड करते. तर बराचसा ब्रेक घेतला, कॉल अटेंड करते म्हटलं आणि लाईट गेली मग. तर मी तुम्हाला सांगितले की मला आता कटिंग मटेरियल आणायचं आहे. तर फायनली 1 महिन्यानंतर आपल्याला कटिंग मटेरियल मिळालेलं आहे. ह्याची दिसतीये ना ही बॅग, ही आहे कटिंग मटेरियलची. अशी बॅग येते, डायरेक्ट कट सर्कल येतात हे कटिंग. तर ही बॅग माहिती आहे का तुम्हाला कितीची झाली? 2000 रुपयाची बॅग आहे ही. आणि आपलं इथं प्रोडक्शन पण रेडी आहे बघा, प्रोडक्शन पण रेडी आहे एवढं. तर हे यासाठी आता असं दिसतंय तुम्हाला कारण विदाऊट पॅकिंग, कारण लाईट गेली होती. ज्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच, ज्यावेळेला मी तुम्हाला म्हटलं की मी कॉल अटेंड करते तेव्हा लाईट गेली. बरं झालं एवढं प्रोडक्शन निघालं, नाही तर भरपूर लेट झालं असतं मला. कारण आता ड्रोनचं प्रोडक्शन काढायचं आहे. तर आता आपण वरती टेरेसवरती आपल्या शेडमधलं मशीन चालू करूया. आणि ओमाला मी आता घरात बसून देते, इथे थोडंसं लक्ष द्यायला लावते आणि मी वरती मशीन चालू करते ते. तर लाईट गेली असल्यामुळे मला बराचसा उशीर झाला. थांब ना जरा, आता लाईट गेली असल्यामुळे उशीर झाला. एवढ्यात काय झालंय की 2-4 दिवस झाले खूप लाईट जातीये. तर मशीन कसं ऑपरेट करायचं हे तर मी तुम्हाला सांगितलंय, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून घ्या, सॉरी बघून घ्या की मशीन कसं ऑपरेट करायचं. बाकी तर तुम्हाला नंतर माहिती मिळतेच. आणि हे आता पॅकिंगसुद्धा करायचं आहे मला, पण हे नंतर पॅकिंग करते, लाईटचा काही भरोसा नाही आहे. त्यामुळे पटकन माझे आता तर 60-70 पॅकेट तरी झाले पाहिजेत काढून. 100 पॅकेटची ऑर्डर आहे, पण आता 60-70 पॅकेट मी तयार करते. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही, ठीक आहे. आत्ता आली आहे मी वरती, वरती म्हणजे <laughs> टेरेसवरती आली आहे. आणि ही मशीन हिटिंगला ठेवलेली आहे. तर ह्या मशीनचं पण जास्त काही हे नाही आहे, खूप सोपी काम आहे. हिटिंग डाय खाली घ्यायची आणि 100 वरती ठेवायचं आणि हिटिंगचं ऑन करून द्यायचं, झालं. एक 10 मिनटं हिटिंग होऊ द्यायची. तर आता ह्याची ऑर्डर आहे, पटकन ह्याची ऑर्डर कंप्लीट करून घेते. 2 ठिकाणी डिवाईड करून देते जरा, कारण की लेट आणि लेट होतंय. म्हणजे आता तर 5:30 वाजत आलेत आणि जरा उशीर झाला की इथे अंधार पडतो, कारण इथे लाईट लावलेली नाही आहे. तेवढंच काम राहिलेलं आहे माझं, लाईट लावलेली नाही आहे. त्यामुळे काय होतंय की इथं मला थोडं लेट वगैरे असतं होतं ना, तर त्यावेळेला प्रोडक्शन काढता येत नाही. तर ती एक जी लाईट आहे ते जॉईन करतात माझे मिस्टर आणि ती मग लावतात. तर मला काही ते जमत नाही तसल्या काही गोष्टी करायला, ते जोडजाड वगैरे मला येत नाही. तर दुसरं जे मशीन आहे ते पण आपण ह्याच्या बाजूलाच ठेवायचं आहे आणि इथं कार्पेट पण टाकलं आहे मी ह्या साईडला. त्या साईडला मशीन होती ना आधी, तर इथं मशीन ह्या साईडला घेतली, ती उचलली तर ती परत काढलीच नाही आणि कार्पेट टाकून घेतलं. एका साईडला चटई ठेवलेली आहे कारण तिथे कमी पडलेलं आहे. तर बऱ्यापैकी मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देत असते, कटिंग मटेरियल वगैरे कसं आणायचं, कसं किलो हे ते, आणि भरपूर अशी इन्फॉर्मेशन मी माझ्या व्हिडिओमध्ये देते. तरी पण काय होतं की लोकांचं असं समाधान होतच नाही. त्यांना असं वाटतं ना की बिझनेस जो करतो आपण तो दुसऱ्याच्या उपकारासाठीच करतो काय. ठीक आहे, मान्य आहे मला की सुरुवातीला तुम्हाला इन्फॉर्मेशन नसते, तेवढी इन्फॉर्मेशन देते. आता ज्या वेळेला मी बिझनेस स्टार्ट केला ना त्यावेळेला तुम्हाला सांगते, झिरो म्हणजे झिरो नॉलेज होतं मला, काही म्हणजे काहीच नॉलेज नव्हतं. 3 महिने तरी, 3 ते 4 महिने तरी नॉर्मल होते एकदम मी, म्हणजे काहीच नाही. कधीतरी एखाद दुसरी 8 दिवसातून 2-3 दिवस ऑर्डर असायची अशी, तर असं एकदम स्लो होतं. तर सुरुवातीचे बिझनेस स्टार्ट केल्या म्हटल्यावर ते तुम्हाला माहिती आहे, सुरुवातीचे 1-2 वर्ष, 1 वर्ष तरी तुम्हाला बिझनेस सेट व्हायसाठी थोडं कमी हे करावं लागतं, प्रॉफिट मार्जिन कमी ठेवावं लागतं. प्रॉफिट मार्जिन कमी म्हणजे की जे काही तुम्हाला प्रॉफिट होतं ते पार तेवढ्याला तेवढं, जेवढं आलं तेवढं गेलं, असं अशावरती ठेवावं लागतं. आणि आता पाऊस पण बंद झाला आहे ना, तर खूप छान वाटतंय वरती टेरेसवरती. आणि टेरेस पण स्वच्छ करून घेतलं थोडंसं, मागच्या वेळेला खूप घाण होतं, इथं जरासं सिमेंट वगैरे लावलं आणि खूप छान करून घेतलं. आणि इथे पसारा पण होता माझा, तो पण मी काढला, कारण की बराचसा पसारा होता, तो पण काढून घेतला, पूर्ण क्लीन करून घेतलं. तर हे बघा, हे असं छोटंसं शेड बनवलेलं आहे आपण, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, असं छोटंसं शेड बनवलेलं आहे. मशीन हीट व्हायला, डाय हीट व्हायला थोडा वेळ लागणार आहे, तोपर्यंत म्हटलं चला एक व्हिडिओ करून घ्यावा. आणि आपली जी ऑर्डर आहे 1 2 3 नंबरची जी 7 बॅग टोटल आलेले आहेत, जे की मी तुम्हाला म्हणते की ज्याचं प्रोडक्शन मी तयार नाही करत ते मी बाहेर देते, तर ते खाली मी ओट्यावरतीच ठेवलेलं आहे. आता संध्याकाळी ते 3-4 बॅग त्यातल्या घेऊन जातील आणि बाकीच्या उद्या नेतील. म्हणजे असं हे करायचं नाही का, माझ्याकडे जे काही प्रोडक्शन नसलं ते बाहेरून मागवून द्यायचं, त्यांच्याकडे नसलं ते माझ्याकडून नेणार. अशा एक दोघी जणी मैत्रिणी आहेत, मग त्या माझ्याकडनं नेतात, मी त्यांच्याकडनं पत्रावळी वगैरे आणते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. फक्त कसं आहे, थोडासा व्ह्यूज वगैरेचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही लोक रिस्पॉन्स देत नाही आहेत माझ्या व्हिडिओजला तेवढा, तर तितका रिस्पॉन्स द्या. आणि चला आता मी ही ऑर्डर चालू करते, कारण की मशीन हीट झालेली आहे बहुतेक आता. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.